नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय राजसाहेब ठाकरे हाच आहे. मागचा व्हिडिओ देखील आपण राज ठाकरे यांच्याबाबतच बनवला होता. तर माननीय राज ठाकरे साहेब यांचे जे शिवाजी पार्क या मैदानावर जे गुढीपाडव्याच्या निमित्ताने जे त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांच्या समोर, जनतेसमोर जे भाषण केलं, त्या साम भाषणांच्या संदर्भामध्ये अजूनही चर्चा चालू आहे. माननीय राजसाहेबांनी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे त्या सभेमध्ये मांडलेले आहेत आणि त्याच्यावर चर्चा चालू आहे. खरं म्हणजे एक अभ्यासू नेता आणि कठोरपणे महाराष्ट्राच्या हिताचे आणि देशाच्या हिताचे प्रश्न आणि त्याची सोडवणूक या संदर्भामध्ये राजसाहेब बोलत असतात. त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले, परंतु एक मुद्दा पर्यावरणाच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाचा म्हणजे नदी स्वच्छता अभियान किंवा वृक्षतोड या बाबतीमध्ये त्यांचं म्हणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की ज्या मृत्यूच्या नंतर जे शरीर आपलं जाळलं जातं, म्हणजे अग्नी डाग दिला जातो, तर त्या एकंदरीत संपूर्ण भारतामध्ये दर दिवसाचे मृत्यूचं प्रमाण आणि त्या ठिकाणी त्या माणसाला त्या माणसाला अग्निडाग देताना लागणारे लाकूड, म्हणजे एका दिवसाला किती टन लाकूड हे जाळलं जातं आणि त्याप्रमाणे मग अर्थातच वृक्षांची तोड देखील होत असते आणि म्हणून जंगल नाहीसं होत चाललेलं आहे, वृक्षांची संख्या कमी होत चाललेली आहे आणि मग त्याच्यामध्ये पशु प्राणी आणि निसर्ग हा सगळा प्रकार आला. तेव्हा त्यांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला की विद्युतदाहिनीमध्ये जर अंत्यसंस्कार झाले तर वृक्षांची तोड, वृक्ष वाचतील. तर हा एक अत्यंत महत्त्वाचे आणि क्रांतिकारक असे विचार राजसाहेबांनी मांडलेले आहेत. परंतु ते येथील परंपरा आणि सगळ्या गोष्टी तर किती शक्य आहे किंवा त्यासाठी कायदा किंवा अशा काही गोष्टी कराव्या लागतील किंवा काय करता येईल, तेव्हा परंतु अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तर यावर एकच आपल्याला म्हणता येईल की अधिकाधिक झाडं लावणं आणि या पावसाळ्यामध्ये किंवा अधिकाधिक झाडांची वाढ करणे, झाडं लावणे हे गरजेचं आहे. आणि मग राजसाहेबांनी या विषयावर अत्यंत महत्त्व मानलेलं आहे आणि राजसाहेबांवर प्रेम करणारे असंख्य लोक आहेत आणि त्यांच्याबरोबर आता सध्या असणारे नेते, कार्यकर्ते त्यांचा शब्द प्रमाण मानतात. तेव्हा आता राजसाहेबांनी खरं म्हणजे या पावसाळ्यामध्ये आपल्या सर्व मनसेकांना मोठ्या प्रमाणात वृक्षांची वृक्ष लावण्यासाठी मोठं अभियान त्यांनी राबवलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका राजसाहेब निश्चितच घेतील. कारण मनशाचे मनसे या पक्षाचे गावोगावी, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये असणारे कार्यकर्ते, नेते आणि त्यांनी जर प्रत्येकाने दो दोन चार चार पाच पाच जर झाडं लावली तर लाखो झाडाची लागवड या महाराष्ट्रामध्ये होऊ शकते. तेव्हा अशा पद्धतीने देखील राजसाहेब निश्चितपणे प्रयत्न करतील. तेव्हा हा मुद्दा महत्त्वाचा त्यांनी मांडलेला आहे. तेव्हा या ठिकाणी सयाजी शिंदे यांनी पण या मागे असा प्रयत्न केलेला आहे की विद्युत दाहिनी किंवा सोलरच्या पद्धतीने काही करता येतं, असा एक काही ठिकाणी प्रयोग झालेले आहेत. किंवा काही आमच्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी गौऱ्यांचा वापर होतो, म्हणजे त्या माणसाचं शरीर अग्निदान देण्या देण्या म्हणजे गोऱ्या गोऱ्यावर ते शरीर ठेवलं जातं आणि ते जाळलं जातं. तर परंतु गोवऱ्या आता जनावरांची संख्या कमी झाल्यामुळे ज्या गोवऱ्या शेणापासून गोवऱ्या बनवल्या जातात, ती जनावरांची संख्या कमी झाल्यामुळे त्या गोवऱ्या आता मोठ्या प्रमाणात मिळत नाहीत. तर परत मग वृक्षाची तोडच करावं लागते. तर आपल्याला या वृक्ष वाचवण्यासाठी काय करता येईल यासाठी या पुढील काळामध्ये राजसाहेब निश्चितच मार्गदर्शन करतील. तेव्हा खरं म्हणजे अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर राजसाहेब बोललेले आहेत आणि ते पुढे जाता जाता म्हणाले की एक समाज परिवर्तन आणि एकंदरीत त्यांचं जे सुरुवातीचं भाषण हा सगळे लोक ऐकत होते, एक क्रांतिकारक क्रांतिकारक विचार आणि खरोखर महाराष्ट्राच्या समस्येच्या बाबतीमध्ये ते बोलत होते, कठोरपणे बोलत होते. परंतु <clears throat> राजसाहेब ठाकरे हे एका पक्षाचे नेते, एका पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्या पक्षा त्यांच्या असणाऱ्या राजकीय पक्ष आणि ते एक राजकीय पक्ष देखील चालवतात. एक समाजाच्या प्रती अभ्यासू नेता हे त्यांच्या संदर्भामध्ये बोलता येईल, परंतु ते एका बाजूला राजकीय पक्षाचे नेते देखील आहेत आणि त्या राजकीय पक्षाला संसदीय कार्यप्रणालीमध्ये त्यांचं संसदीय कार्य कार्यप्रणालीमध्ये मनसेचे मनसे हा पक्ष मोठ्या प्रमाणात तो आला पाहिजे. त्यासाठी नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आले पाहिजेत. आणि सातत्याने आपण पाहतो की मनसेला अपयश येत येत आहे. तेव्हा या ठिकाणी सातत्याने बोललं जातं की राजसाहेबांचं जो धरसोडपणा आहे, म्हणजे असं एक टोटल असं एक वर्तमानपत्रात किंवा मोठे मोठे जे विश्लेषक आहेत किंवा पत्रकार ते म्हणत असतात. तेव्हा त्या त्या वेळेला राजसाहेब ते त्यांच्या भूमिका मांडत असतात. परंतु एक असं ऐकायला मिळतं की सातत्याने मिळणारं अपयश जे आहे ते राजसाहेबांच्या धरसोडपणामुळे होतं आहे, अशा पद्धतीने मोठे मोठे पत्रकार बोलत असतात किंवा तेव्हा राजसाहेब वेळोवेळी त्यांची भूमिका मांडत असतात. परंतु एक राजकीय पक्ष म्हणून आता ते म्हणाले की फडणवीस साहेबांनी जर आमचं ऐकलं तर आम्ही त्यांनाही पाठिंबा देऊ. म्हणजे भाषणं करत असताना त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि असणारं सरकारवर कठोर टीका केलेली आहे. आणि टीका करत असताना त्यावेळेला जे राजसाहेबांबरोबर असणारे नेते, कार्यकर्ते, खालची जी मंडळी आहेत ते दररोजच्या म्हणजे त्यांच्या स्थानिक पातळीवरच्या प्रश्नावर सत्ताधारी पक्षाबरोबर भांडत असतात, भाजपवाल्यांबरोबर भांडत असतात. आणि ऐन वेळेला जर आपल्या वरिष्ठ नेत्यांनी भाजपबरोबर युती करायचे ठरवले तर मग खाली खालच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची पंचायत होते. तेव्हा अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि जर आता ते म्हणाले की फडणवीस साहेबांनी माझं ऐकलं, आता खरं म्हणजे फडणवीस साहेब पहिल्यांदा एकनाथ शिंदे साहेबांचं ऐकतील, फडणवीस साहेब पहिल्यांदा अजित पवार साहेबांचं ऐकतील, कारण त्यांची या तीन पक्षाची युती झालेली आहे. त्यांच्याबरोबर रामदास आठवले देखील आहे. रामदास आठवलेची काय शक्ती महाराष्ट्रामध्ये आहे हे सगळे भारत महाराष्ट्रातले लोक जाणतात. परंतु एक युतीतला घटक म्हणून रामदास आठवले देखील आहेत. तर युतीमध्ये असणारे आणि निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष त्यांनी युतीमध्ये भाग घेतलेला आहे अशा नेत्यांचंच फडणवीस साहेब पहिल्यांदा ऐकतील, नंतर मग तुमचं ऐकतील. तेव्हा आणि पहिल्यांदा त्यांच्या जागा वाटपाचा जो फॉर्म्युला ठरेल, समजा आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये फडणवीस साहेब हे पहिल्यांदा एकनाथ शिंदे आणि अजित पवार, नंतर काही कणभर का होईना रामदास आठवले यांचा विचार होईल. आणि मग त्याच्यामधून तुम्हाला जर भाजपबरोबर युती करायची असेल मग तुमच्या वाट्याला किती सीट येतील आणि ते तुम्ही मान्य कराल का, किंवा तुमचे नेते कार्यकर्ते यांचं त्यावेळेला काय होईल, हा मोठा राजकीय प्रश्न हे पुढील काळामध्ये राजसाहेब सोडवतील याबद्दल शंका नाही. परंतु एक राजकारणाच्या पलीकडे विचार करणारा नेता आणि मतांचा विचार न करणारा नेता अशा पद्धतीचा हा एक अभ्यासू होता, अभ्यासू नेता. आणि महाराष्ट्रामध्ये फार थोडे नेते आहेत का त्यांचा या वेगवेगळ्या प्रश्नावर सखोल अभ्यास आहे.
तर यापैकी एक राजसाहेब आहेत असं मला वाटतं. तेव्हा राजकीय पक्षाच्या भवितव्याचा विचार न करता एक कठोरपणे बोलणारा नेता म्हणून पुढील भावी काळामध्ये राजसाहेबाची निश्चितपणे इतिहासामध्ये नोंद होईल. तेव्हा माननीय राजसाहेबांनी खरं म्हणजे या महाराष्ट्रातील मराठी माणसांनी मनसे असेल किंवा शिवसेना uddhav thackeray असेल यांना मतदान करणं गरजेचं आहे. हे मागच्या व्हिडिओमध्ये पण मी म्हणालो होतो आणि आताही मी म्हणतो, कारण हे मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या संघटना आहेत. तेव्हा जास्तीत जास्त मतदान माननीय राजसाहेब यांच्या उमेदवारांना आपण दिले पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान उद्धव साहेब यांच्या देखील मतदान मत उमेदवारांना दिलं पाहिजे, कारण हे एका कुटुंबातले दोन घटक आहेत. तेव्हा माननीय राजसाहेब यांनी फडणवीसांकडे पाहण्यापेक्षा सामान्य लोकांना वाटतं, सामान्य शिवसैनिकांना वाटतं, सामान्य मनसैनिकांना देखील वाटतं की उद्धव साहेब आणि राजसाहेब तुम्ही एकत्र एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये मोठा चमत्कार होईल आणि तुमची सत्ता, दोघा भावांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये येईल आणि मराठी माणसाच्या न्यायासाठी तुम्ही काही मोठ्या प्रमाणात प्रयत्न करू शकाल. म्हणून या ठिकाणी सामान्य जणांचा जणांस असं वाटतं की माननीय उद्धव साहेब यांनी देखील एक समजदारपणा घेतला पाहिजे आणि राजसाहेबांच्याबरोबर त्यांनी दोस्तीचा हात पुढे केला पाहिजे. आणि रज राजसाहेब उद्धव साहेब यांचे जर ऐक्य झाले, भले पक्ष तुमचे वेगवेगळे असू द्या, पण तुमच्यात युती जर झाली तर तुम्हाला बाकींच्याकडे कोणाकडे लक्ष द्यायची गरज नाही. तेव्हा पुढील काळामध्ये जर सामान्यातल्या सामान्य माणसाला, सामान्यातल्या सामान्य शिवसैनिक, सामान्यातला सा सा सामान्यातला सामान्य मनसैनिक यांची इच्छा आहे की या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे. तेव्हा पाहूया हे दोघं भाऊ एकत्र येतात की राजसाहेबांच्या पक्षाच्या या पुढील काळामध्ये त्यांच्या पक्षाचं भवितव्य संसदीय प्रणालीमध्ये यशस्वी होतं की नाही. अर्थात मनसे अशी संघटना आहे की राजसाहेबांच्या शब्दावर हजारो कार्यकर्ते रस्त्यावर येऊन आंदोलन करू शकतात आणि चक्काजाम आणि त्यांचे प्रश्न ते त्यांच्या ताकदीच्या जीवावर ते सोडू शकतात. म्हणजे रस्त्यावरचा पक्ष हा मनसे स्ट्रॉंग आहे, परंतु संसदीय कार्यप्रणालीमध्ये मनसे मनसेची स्थिती वाईट आहे, हे या ठिकाणी आपल्याला मान्यच करावं लागेल. तेव्हा पुढील काळामध्ये माननीय उद्धव साहेब आणि माननीय राजसाहेब यांनी एकत्र यावं अशा पद्धतीची एक सामान्यातल्या सामान्य माणसाची इच्छा आहे. तेव्हा पाहूया पुढे काय होतं ते. तरी कृपया या माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.